नमस्कार, जनचक्र न्यूज चॅनलमध्ये मी आदिती पाटील आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
जनचक्र न्यूज चॅनल, सामान्य जनतेचा आवाज. भाजपाचे माजी चिटणीस बंडू खंडागळे यांनी पेण नगरपालिकेचे सीओ जीवन पाटील यांच्याशी दुर्गंधीयुक्त पाणी तसेच सांडपाणी सदृश्य पाणी मुक्ताईनगर शिक्षक सोसायटी, अन्नपूर्णा MSEBच्या मागील परिसरात तसेच पेण शहरातील अनेक भागात येत असल्याचे सांगितले. पण याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले. मुख्याधिकारी यांनी कोणतीही प्रतिक्रिया त्यांना दिली नसल्याचे त्यांनी जनचक्राला सांगितले. तेथील लोकांनी व्हिडिओ व त्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाठवल्या आहेत. बघूया त्या काय आहेत. धन्यवाद.
आज सुद्धा पाणी सगळं एकदम घाण आलेलं आहे, सगळं एकदम घाणीचं. काय करायचं, काय काम केलंस तू? सगळी लोकं भडकलेली आहेत, सगळी अख्खी सोसायटी मुक्ताईनगर सगळं कंप्लेंट घेऊन सगळी लोकं येणार आहेत नगरपालिकेवरती. नगरपालिकेचं हे पाणी आहे आलेलं, मुक्ताईनगर MSEBच्या मागील परिसर. अतिशय घाण पाणी आहे, सगळं सांडपाणी आलं आहे. संडासाचं पाईपलाईन, संडासाची लाईनमधलं पाणी आलं आहे संडासाचं. संपूर्ण पाणी घाण, सफेद दुधाळाचं पाणी आहे सगळं घाणीचं. आणि घाणीचा हा तवंग त्याच्यावरती आलेला आहे.